अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरात नव्याने रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी आपल्या कामाला जोरदार सुरुवात केली असून कोपरगाव शहरातील विना लायसन्स व विना कागदपत्रे तसेच fancy number plate, triple seat अशा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने उचलला गेला आहे. दिनांक 17 ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर 36 वाहनांवर कारवाई केली असून 19,000चा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे. रस्त्यावर पार्किंग, वाहतुकीला अडथळा दिसून आल्यास कारवाई होणार आहे. यामुळे नियमांची उल्लंघन करणाऱ्यांची चांगलीच पंचायत झाली आहे.
रस्त्यावर उतरून आपण कारवाई केली, नेमकी काय कारवाई, किती वाहनांवरती कारवाई करण्यात आलेली आहे?
सर्वप्रथम कोपरगाव शहरातील सर्व वाहन धारक आणि वाहन वापरणाऱ्या नागरिकांना माझी सूचना आहे की वाहन वापरताना आपण वाहनाचे रजिस्ट्रेशनचे जे पेपर्स असतात, वाहनाचा इन्शुरन्स असतो, वाहनाचं ड्रायव्हिंग लायसन्स असतं, ह्या वस्तू सोबत असणं गरजेचं आहे. त्या फक्त पोलिसांना दाखवण्यापुरत्याच नाही तर तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे मी असं आवाहन करेल की लोकांनी इथून पुढं वाहन चालवताना त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स, गाडीचे रजिस्ट्रेशन पेपर्स आणि इन्शुरन्स हे डॉक्युमेंट्स सोबत असलेले गरजेचं असणं गरजेचं आहे आणि ते जर असले तर तुम्हाला त्रास होणार नाही. आज आम्ही कोपरगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी अचानकपणे दुचाकी वाहनांची तपासणी मोहीम घेतली. सुमारे 95 वाहनं आम्ही आज तपासली. त्याच्यापैकी 50 वाहनं आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. त्यापैकी 36 वाहनांवरती मोटार वाहन कायद्याप्रमाणे केसेस करण्यात आलेले आहेत आणि केसेस करून जवळजवळ 19,400 रुपये दंड आज आम्ही तासाभरामध्ये वसूल केलेला आहे. यामध्ये वाहनांना नंबर प्लेट नसणे, वाहनाची नंबर प्लेट फॅन्सी असणे, नंबर प्लेटवर नंबरशिवाय इतर दुसरं काहीही लिहिलेलं नसावं असा कायदा आहे. त्यामुळे वाहनाच्या नंबर प्लेटवरती वेगळं काहीतरी लिहिलेलं असेल, नंबर विचित्र प्रकारे असेल तर त्याला फॅन्सी नंबर प्लेट म्हणतो आम्ही. अशी नंबर प्लेट जर असेल तर वाहनधारकांनी ती बदलून घ्यावी, कारण इथून पुढे अशा नंबरच्या नंबर प्लेट वापरणाऱ्या वाहनधारकांवर मोटार वाहन कायद्यान्वये कोपरगाव पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे.
त्याचप्रमाणे टू व्हीलरवर ट्रिपल सीट बसून जाणारे जे काही असतात त्यांनीही काळजी घ्यावी. ट्रिपल सीट वाहनावर बसून प्रवास करू नये. ते केवळ पोलीस सांगतात म्हणून नाही, तर तुमच्या जीवितासाठी सुद्धा धोकेदायक आहे. त्यामुळे ट्रिपल सीट बसण्याचं टाळावं. इथून पुढे माझं वाहनधारकांना आवाहन आहे की आपण वाहन चालवताना आपल्या वाहनाचे कागदपत्र सोबत ठेवा. त्यातही अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माझ्या गेल्या काही दिवसात निदर्शनास आलंय की रस्त्यावरती कुठेही इतस्ततः वाहनं पार्क केली जातात. त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसांच्या रहदारीसाठी अडथळा निर्माण होतो. परिणामी ट्रॅफिक जामची समस्या निर्माण होते. त्यामुळे वाहनधारकांनी रस्त्यावर कुठेही इतस्ततः रहदारीस अडथळा होईल अशी वाहनं पार्क करू नयेत. अशी वाहनं पार्क केलेली जर आढळली तर आम्ही आमच्या अशा वाहनधारकांवरती निश्चित कारवाई करणार आहोत. की कृपया तुमच्या दुकानासमोर रस्त्यावरती वाहनधारक जे आहे तो वाहन लावतो आणि नंतर तुमच्या दुकानात येतो. कृपा करून त्या वाहनधारकाला सांगा की भाऊ, गाडी बाजूला लावा, रस्त्याच्या बाजूला लावा आणि मग तुम्ही या, जेणेकरून तुमच्या दुकानासमोर ट्रॅफिक जामचा त्रास होणार नाही आणि रस्ता हा सर्वसामान्य नागरिकांच्या वापरासाठी असतो, त्यामुळे त्याच्यावर विनाकारण पार्किंग करून रहदारीला अडथळा करू नये असं मी संपूर्ण कोपरगाव शहरवासियांना आवाहन करतो. धन्यवाद.